जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की पीक विमा आला नाही का आला नाही त्याची आपण कारणे जाणून घेणार आहोत. तर पीक विमा आपल्याला मिळेल कसा ते आपण आता बघूया. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात अगोदर तीन कामे करायची आहे. ती कामे कोणती? तर आपल्याला सगळ्यात अगोदर या वेबसाईटमध्ये जायचं आहे. ही पीक विम्याची वेबसाईट आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर मित्रांनो, याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला आपले ॲप्लिकेशन स्टेटस हे चेक करायचे आहे. हे चेक करण्यासाठी ज्यावेळेस आपण हा पीक विम्यासाठी फॉर्म भरलेला होता तर त्या फॉर्मवरती हा रिसिप्ट नंबर असतो मित्रांनो. एक रिसिप्ट नंबर आपल्याला हा लागेल, त्या रिसिप्ट नंबर आपल्याला इथे टाकावा लागतो. आता त्या रिसिप्ट नंबर हा 04 पासून चालू होत असतो. त्या स्टार्टिंग 04ची बघा मित्रांनो, 04 पासून हा नंबर चालू होत असतो. हा नंबर आपल्याला येथे टाकायचा आहे. आता हा नंबर आपण इथे टाकून घेऊया. तर हा नंबर इथे टाकलेला आहे. टाकल्यानंतर मित्रांनो, हा इथे कॅप्चा दिलेला आहे, तो हा कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला इथे ॲप्लिकेशन स्टेटस हे दिसत असते. तर इथं आपलं नाव असेल, इथं तुम्ही PM bye असेल, इथं तुमचा रिसिप्ट नंबर असतो. त्यानंतर तुम्हाला इथं दाखवतं आहे ॲप्लिकेशन हे सबमिटेड झालेले आहे, पेमेंट पण सक्सेसफुल झालेले आहे. त्यानंतर इथं दाखवतं पहा मित्रांनो, ॲप्लिकेशन स्टेटस इथं दाखवतं आहे अप्रुव्हल, म्हणजे हा शेतकऱ्याचा हा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे स्टेटस नक्की चेक करून बघा, तुमच्या स्टेटसला काय दाखवत आहे. जिथे जर रिजेक्शन, पेंडिंग, प्रोसेस असं दाखवत असेल तर आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन त्या डॉक्युमेंटची पूर्तता करून ते एकदा तुम्ही बघून घ्या आणि ते अप्रुव्हलला टाकून द्या, तरच तुमचे पैसे हे जमा होतील. तर मित्रांनो, तुम्हाला आता हे समजलेच असेल की आपल्याला कशा प्रकारे चेक करायचं आहे. याच्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तिथून लिंक मिळू शकते. तर मित्रांनो, यानंतर आपल्याला आता एक जे बघा इथं दाखवत आहे ॲप्लिकेशन is approval, म्हणजे तुमचा फॉर्म हा ओके भरलेला आहे आणि हा सबमिटसुद्धा झालेला आहे. आणि तुम्हाला जर अप्रुव्हल नसेल तर पेमेंट यायला प्रॉब्लेम येईल मित्रांनो. जर अप्रुव्हल असेल तर पेमेंट हे तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल. तर याच्यानंतर आपल्याला दुसरं काम हे करायचं आहे की आपले आधार कार्ड जे आहे ते कोणत्या बँकेशी लिंक आहे ते आपल्याला एकदा चेक करायचे आहे. ते पण आपल्या DBT आहे का नाही ते कळेल मित्रांनो, ते असणे गरजेचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्यासाठी आपल्याला आधार कार्डची UIND legally जी वेबसाईट आहे मित्रांनो, यावरती यायची आहे. यावरती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचीसुद्धा आपण लिंक दिलेली आहे, तुम्ही ते लिंक बघू शकता. इथं पहा, माय आधारमध्ये जायचं आहे आणि नंतर आधार सीडिंग या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असा लॉगिनचा एक ऑप्शन येईल. लॉगिनचं ऑप्शन आल्यानंतर आपल्याला आता इथं लॉगिन करून घ्यायचं आहे. तर लॉगिनसाठी तुमचा आधार नंबर लागेल. इथं वरती आधार नंबर टाकावा लागेल. नंतर हा कॅप्चा खाली टाकावा लागेल. कॅप्चा टाकल्यानंतर सेंड OTP यावरती क्लिक करावे लागेल. सेंड OTP click केल्यानंतर तुमचा जो आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे त्यावरती एक OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला इथे OTP submit करावं लागेल. सबमिट केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल मित्रांनो. पहा, याच्यामध्ये आपण भरपूर कामे ऑनलाईन करू शकतो. Address change, date of birth change, तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड, असे भरपूर कामं यामध्ये होतात. त्यामध्ये आपल्याला एक 5 नंबरचं जे ऑप्शन असतं ते बघायचं आहे मित्रांनो. हे पहा, बँक सीडिंग स्टेटस. आपल्याला हे बँकचं स्टेटस चेक करायचं आहे की बँकेशी लिंक आहे का नाही आपला आधार. तर बघा मित्रांनो, इथं कॉंग्रॅच्युलेशन लिहून आले, आपला आधार बँक हा बँकशी संलग्न आहे. तर आधार स्टेटसमध्ये दाखवत आहे मित्रांनो हे की बँक ही महाराष्ट्र बँकशी आपला बँक ऑफ महाराष्ट्राला हे DBT झालेलं आहे, म्हणजे लिंक आहे, ॲक्टिव्ह दाखवत आहे. पहा मित्रांनो, इथं ॲक्टिव्ह दाखवल, तुमचं बँकचं नाव दाखवल, हे स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दाखवत आहे. नंतर खाली बघा मित्रांनो, खाली तुमचं कधी ॲक्टिव्ह झालेले ते सुद्धा दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही माहिती दाखवत आहे की तुमचं बँकेला सुद्धा हे लिंक आहे. जर मित्रांनो तुमची बँक जर आधारशी लिंक नसेल तर लवकरात लवकर आधारशी हे लिंक करून घ्या. नाहीतर मित्रांनो, जर तुमचा बँकेला आधार लिंक होत नसेल तर तुम्ही एक काम करा की आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसला जाऊन पोस्टामध्ये अकाउंट खोलून घ्या. कारण की पोस्टात जर अकाउंट खोलले तर ते अकाउंट ॲटोमॅटिकली आधार हे त्याला संलग्न लिंक होऊन जाते आणि आपल्याला तुमचे आधार जर पोस्ट ऑफिसला लिंक झालेले असेल तर तुम्हाला पैसे हे लवकरात लवकर मिळून जातील. तर तुम्ही हे 3 कामे नक्की करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर हे विम्याचे पैसे हे मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विम्याविषयी आणि नवीन नवीन गव्हर्नमेंटच्या योजनेविषयी हे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचण्याचा मी प्रयत्न करेल. तर मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.